रामकृष्ण हरी. काल मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये भजनी ठेका, ती टाळी आणि भजनी ठेकेचे काही किस्मे आणि लग्गी वगैरे पाठवले. पण बऱ्याचशा लोकांचं म्हणणं किंवा फोन मला आले की रामकृष्ण हरीची साखळी मध्यम लयीला, जलद लयीला त्याचं एखादी साखळी तुम्ही वाजवून दाखवा. त्यासाठी मी तुम्हाला रामकृष्ण हरीची एक संपूर्ण साखळी आहे, जी माझे गुरुवर्य महाराष्ट्रभूषण मृदुंग कैवल्य मृदुंग महर्षी हरिभक्तपरायण पांडुरंगजी आप्पा दातार पाषाण पुणे यांच्याकडं माझं शिक्षण झालेलं आहे, अजूनही चालू आहे, अजूनही मी त्यांच्याकडे जात असतो. तर आम्हा सर्व मुलांना त्यांनी जी साखळी दिलेली आहे सर्व शिष्यमंडळींना, ती माझी पहिली साखळी आहे. ती मी तुम्हाला सोपी साखळी आहे, ती सोपी साखळी वाजवून दाखवतो. तर अशा बऱ्याच प्रकारच्या साखळ्या असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या, कशा लावायच्या, कुठून सुरुवात करायची, काय करायचं. कीर्तनात हरिपाठामध्ये रामकृष्ण हरी म्हणलं जातं, त्यावेळेस हे लावायचे. एक साधारण भजन असतं आपलं, भोळी बाबडी माणसं असतात जी कोणाकडे शिकलेलं नसतात, गायनाचा नसतं क्लास केलेला, तेही जे रामकृष्ण हरी म्हणतात. काकडा आरतीमध्ये जे रामकृष्ण हरी म्हटलं जातं, साधारणतः हाच ठेका वाजवला जातो आणि त्यामुळं ही साखळी खूप महत्त्वाची आहे, याकडं पूर्ण लक्ष द्या. मी तुम्हाला बोलताना बोलून पण दाखवतोय, वाजून पण दाखवतोय. मला आता बोलून रामकृष्ण हरी म्हणता येत नाही, म्हणता येणार नाही, परंतु मी ते करण्याचा प्रयत्न करतो. जेवढं आहे तेवढं गोड मानून घ्या. तुम्ही दिलेलं प्रेम आणि जे काही तुम्ही पाहताय व्हिडिओ, काही तुम्ही कॉल्स करताय, मॅसेज करताय, त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन अजून मी भरपूर तालाचा आणि अनेक प्रकारे मोकळे आहेत, भरपूर भरपूर अभ्यास आहे मृदंगाचा, त्यामुळे चिंता करू नका, तुम्हाला सर्व काही मिळेल. मी आपण एक एक सिलेबसप्रमाणे थोडं थोडं घेऊया. नंतर तुम्हाला भजनी ठेक्याचं पाहिजे, ठाई धुमाळी पाहिजे, इतर काही सरपटी पाहिजेत, 8 मात्रा सरपटी पाहिजे, त्या सर्व मिळून जातील. पहिले मी रामकृष्ण हरीचे तुम्हाला सांगतो. तर रामकृष्ण हरी कीर्तनकार ज्यावेळेस कीर्तन असतं त्यावेळेस कीर्तनामध्ये खूप वेगळ्या विलंबितमध्ये म्हणलं जातं काही ठिकाणी. ती मोठे मोठे कीर्तनकारां त्यांच्या गायनाचार्य मोठे चांगले हुशार आणि खूपच सुंदर आवाजाचे असतात, त्यामुळे रामकृष्ण हरी विलंबित स्वरूपात म्हटलं जातं. म्हणून विलंबित वाजवता मी तुम्हाला मध्यम दाखवतोय, विलंबितचा नंतर मी तुम्हाला व्हिडिओ परत सेंड करतो. तर आता ह्याचं बघून घ्या की आम्हाला जी गुरुजींनी आमच्या मृदुंग महर्षी महाराष्ट्रभूषण पांडुरंगप्पा दातार आमचे गुरुजी, जवळजवळ माझं 28 वर्ष शिक्षण त्यांच्याकडे चालू आहे अजून, आणि अजूनही मी जातोय त्यांच्याकडे. 1996 साली मी त्यांच्याकडे क्लासला गेलो होतो, साधारण 13-14 वर्षाचा असेल मी त्यावेळेसपासून अजूनपर्यंत माझं त्यांच्याकडे चालूच आहे. अजून आम्ही जातच असतो गुरुजींचं दर्शन का होईना म्हणून, किंवा जरी वाजवला गेलो तरी गुरुजी नवीन नवीन काही ना काही आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि महाराष्ट्रातल्या काही मोजक्या वादकांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. असे खूप महान असे कलावंत आहेत ते. महान असे कलावंत तर आहेच, पण परंतु एक माणूस म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून त्यांचं लोकांबद्दल प्रेम आणि लोकांचं त्यांच्यावरती असणारं प्रेम हे खूप महान आहे, खूप मोठे, ते शब्दात सांगण्यासारखं नाही. तुम्हाला गुरु म्हणजे काय ते माहिती आहे सर्वांना, त्यामुळे त्याबद्दल मी जास्त बोलत नाही. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी या भजनाची चाल समजा आता आपण स्वर घेतो. रामकृष्ण हरी.
गिन गिता गड गिता गिन गिता गड गिता गिन गिता गिन गिता गड गिता गिन गिता गड गिता गिन गिता गड गिता गिन गिता गिन गिता गिन गिता गड गिता गिन गिन गिता गिन गिता गड गिन गिता गड गिता गिन गिता गड गिता गिन गिता गड गिता गिन गिता गिंदा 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 गिंदा ता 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 ता गिंदा ता गिंदा ता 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 गिंदा ता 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 धिन ता गिन.